श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझे ऐका माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर जो काही आशीर्वाद प्रदान करत आहे त्यामुळे तुझ्या हृदयात शांतता आणि जे काही आनंद समाविष्ट होतील ते माझ्याकडून येणारे आशीर्वाद असतील. बाळा, हृदयाच्या शांततेत जिथे शंका आणि भीतीचे कुजबूज वारंवार राहतात, मी तुला हाक मारत आहे. जेव्हा तुझ्या मनातून ते सर्व काही निघून जाईल तेव्हा माझा आशीर्वाद तुला प्राप्त होईल. मनातील शंका, कुशंका ही तुम्हाला त्रासदायक ठरू शकते. बाळा, या पवित्र दिनामध्ये शुद्ध अंतःकरणाने तू केलेली सेवा मी स्वीकार करत आहे. तेव्हा निश्चिंत राहा, कारण येणारे आशीर्वाद हे तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच येत आहे. बाळा, तुझे अभिनंदन. तुझ्याकरता एक आनंदाची बातमी येत आहे, ज्या आनंदाच्या बातमीने तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदित होणार आहे. तुम्ही केलेले प्रयत्न आणि देवाने दिलेले यश यामुळे तुम्ही ते आनंद प्राप्त करण्याच्या स्थितीत लवकरच येणार आहात. विचार करणे थांबवा, कृतीवर लक्ष केंद्रित करा. जे देव आशीर्वाद देत आहेत त्यांच्याकडून ते प्राप्त करताना मागे वळून पाहू नका. मागील काळात काही दुःख, काही क्लेश, काही यातना झाल्या असतील, पण आता ती शुभ वेळ जवळच आहे, ज्यात तुमच्यासाठी अत्यंत शुभ काळ, आनंद आणि शुभ परिवर्तन आहे. ज्यासाठी तुम्ही आजपर्यंत प्रतीक्षा केली होती ते आता फळाला येणार आहे. विश्वास ठेवा, मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. आज जरी काही कठीण वाटत असले, पण जे तुम्हाला हवे आहे ते आशीर्वादासह शक्य करण्याची ताकद, क्षमता देवात आहे. देव तुम्हाला ते देऊ इच्छितात ज्याची तुम्ही प्रतीक्षा करत आहात. स्वामी म्हणतात, बाळा, आपल्यासाठी संभाषण करण्याची वेळ आली आहे. तू जर माझ्याशी काही वेळ बोलत आहे तर पुढील काळात तुला तुझी प्रार्थना ऐकल्याचे उत्तर तुला प्राप्त होईल. मनातील शंका दूर कर.
आत्ताच मी तुझ्या प्रार्थनेचे उत्तर तुला होकारार्थी देत आहे. जर तुम्ही संयम ठेवलात तर पुढील काळात तुमच्यासाठी तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे काहीतरी घडेल, जे तुमच्यासाठी अद्भुत आणि खूप काही असे असेल जे तुम्हाला हवे हवेसे आशीर्वाद आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, हा विश्वासाचा कोमल प्रवास आहे. मला हाक मार आणि मी तुझे ऐकीन. तुमचा गरजेच्या क्षणी ओरडा आणि मी ते ऐकतो, कारण तुम्ही दिलेली ओरडसुद्धा मी प्रेमाने स्वीकार करतो. बाळा, मला माहीत आहे कधीकधी काही योजना तुमच्यासाठी असतात, त्या योजनांची तुमची स्वप्नातील पूर्तता पूर्ण करण्याची क्षमता देखील असते, म्हणूनच ते तुमच्या मार्गात येत आहे. काळजी दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही प्राप्त कराल त्या क्षणापासून तुमच्या जीवनात एक सुखद अनुभव आणि एक सुखद परिणाम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुमच्या आयुष्यातून तुम्हाला जे काही नको आहे ते आता देव काढून टाकत आहेत. तुम्ही जे काही प्रयत्न केले आहेत ते आता फळाला येण्याची वेळ आली आहे. मनातून देवाचा धावा करा. तुम्ही जर स्वामींचे संदेश ऐकत आहात, स्वामींवर विश्वास ठेवत आहात तर स्वामींची सेवा सुरू ठेवा, कारण तुमच्या दिशेने येणारे चमत्कार हे अद्भुत आणि आनंददायक असतील. तुम्ही ज्या काही अपेक्षा करता त्याही पलीकडे तुम्हाला काहीतरी प्राप्त होईल, जे तुमच्यासाठी अत्यंत आनंदप्रद आहे. तुमचे ते नाते तुमच्याकडे येत आहे, त्यात तुमच्यासाठी आनंद आणि आनंदाची बातमी आहे. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा स्वामी संदेश ऐकत आहे त्यांच्या मनातील इच्छा स्वामीदेव लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.